Vikhroli police ठाण्याच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये नशामुक्त अभियानाअंतर्गत जनजागृती. नशामुक्त अभियानाअंतर्गत आज विक्रोळीतील विकास हायस्कूल या शाळेत विक्रोळी पोलीस ठाण्याच्या वतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस उपायुक्त विजयकांत सागर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना नशामुक्त अभियानाअंतर्गत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास विक्रोळी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत नाईकवाडी व अन्य पोलीस अधिकारी तसेच विभागातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
नशामुक्ती केंद्र अंतर्गत जर पाहिलं, आज विद्यार्थ्यांना जे आहे ते मार्गदर्शन केलं आहे.
अ, माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे की ड्रग फ्री मुंबई हा उपक्रम चाललेला आहे आणि त्या अनुषंगानं विविध कारवाया पोलीस करत आहे. त्याचबरोबर जे आहे की विद्यार्थी आणि अ, नागरिकांमध्ये अवेअरनेस करण्याचा पण उपक्रम घेत आहे. त्या अनुषंगानं आज इथं विद्यालयामध्ये कार्यक्रम घेण्यात आलेला होता. अ, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे आणि या मोहिमेमध्ये जनतेचा पण मोठा सहभाग राहावा या अनुषंगानं पोलीस अ, प्रयत्न करीत आहे.
खरं तर पाहिलं तर सर, विद्यार्थी या आहारी जातात, त्यानंतर मग अनेक प्रसंग घडताना पाहायला मिळतात. त्यातूनच तुम्ही आज शिबिर घेतलेलं आहे, कसं प्रतिसाद?
अ, आज युवक जे आहेत, अ, म्हणजे देशाचं भविष्य असतात आणि त्यांच्यामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम घेतो आहे. विद्यार्थ्यांनी खूप अ, चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि हा उपक्रम आणि ही मोहीम यशस्वी होईल आणि त्यातनं सातत्य राहील हा प्रयत्न पोलिसांतर्फे करण्यात येत आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांसह पालकांना तुम्ही काय
अ, विद्यार्थी आणि पालक, जसं सांगितलं की विद्यार्थी हे देशाचं भविष्य आहेत आणि पालकांची पण जबाबदारी आहे की विद्यार्थ्यांना ह्या व्यसनापासून आणि त्या दुष्परिणामापासून जे आहे अवगत करावं आणि एक सशक्त भारत बनण्यासाठी प्रयत्न करावे.